मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, 425508. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. आज बुधवार आहे. आपण आता अशीरगडवर आलेलो आहे. बऱ्हाणपूरपासून 20 किलोमीटरच्या अंतरावर अशीरगड म्हणून किल्ला फार प्रसिद्ध आहे आणि बघण्यासाठी आहे. सहज आज वेळ मिळाला आणि आपली भेट घ्यावी आणि यामध्ये व्हिडिओ जारी करावा अशी इच्छा झाली आणि आपणासमोर हा व्हिडिओ मी जाहीर करत आहे. पहा कसे रांगेमध्ये इथे आहे. ही मशीद आहे पूर्वाश्रमीची अशीरगड किल्ल्यातली, फार सुंदर आहे, बघण्यासारखं आहे. आणि विशेष म्हणजे आपली वरती फोर व्हीलर गाडीसुद्धा येते, रिक्षा पण येते. आपण पायी पण चालू शकतात, पण पायी चालणं जरा जड होणार आहे. रिक्षा पण येते आणि फोर व्हीलरची मोठी गाडी तुमची इनोव्हा गिनोव्हा असली तरी ती पण येऊ शकते, हे लक्षात घ्या. आजचा विषय सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. या अगोदर मी सौ निर्मलाबाईसोबत आलेले होतो. आज दुःख आहे की त्या माझ्यासोबत नाही, परंतु स्वर्गातून त्या निश्चितच पाहत असाव्या. असो, आजचा ज्योतिषशास्त्र विषय सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. विवाहाचाच प्रश्न आपण आज घेणार आहोत, कारण विवाहाच्या प्रश्नाविषयी संतती प्रश्न मला अनेकांनी विचारलेला होता की विवाह झाल्यावर आम्हाला संतती का नाही झाली. आम्ही गुणमिलन केलं, 22 गुण आहे, 28 गुण आहे आणि आम्ही गुरुशांती पण केली होती, गुरुबल नव्हतं म्हणून. काहींनी शनिशांती आम्हाला करावं लागली, काहींनी आम्हाला नारायण नागबळी पण केला, आम्ही कालसर्पशांती पण 2-3दा केली, मग आम्हाला संतती का झाली नाही असा त्यांचा प्रश्न होता अनेकांचा. जवळजवळ ह्याविषयी मला या महिनाभरात अनेक प्रश्न आलेले आहेत, म्हणून हा व्हिडिओ या ठिकाणी अचानक मला हा विषय सुचला, म्हणून तोच विषय प्रारंभी आपण घेणार आहोत. कारण आम्ही इथे गाडीमध्ये येत असताना मला 4 फोन आले, एक बडोद्याचा आला, एक सुरतचा आला, एक धुळ्याचा आला आणि एक जळगाव जिल्ह्याचा आला. तो ह्या संततीविषयी आमचा विवाह होऊन जवळजवळ 8-10 वर्ष झालेले, पण संतती का नाही झाली. गुणमिलन केलं आम्ही, कालसर्पशांती केली, नारायण नागबळी केली, त्रिपंडी केली, गुरुबलासाठी गुरुवृद्धी केली आम्ही. आणि आमचे काहींचे तर प्रश्न असे होते या ठिकाणी की आम्ही दोघंही सशक्त आहोत, आम्ही मेडिकल चेकअपही केलं तरी आम्हाला संतती होत नाही. याच्यामध्ये जवळजवळ 6 ते 7 असे प्रश्न होते की आम्ही टेस्ट ट्यूब बेबी केली पण ती पण यशस्वी झाली नाही, असं का व्हावं म्हणून त्यांनी मला विचारणा केलेली आहे. म्हणून त्याविषयीच आपण आज उहापोह याविषयी करणार आहोत.
हा विषय तुम्हाला फार गंभीरतेने घ्यावा लागणार आहे आणि शांततेने तुम्ही ऐकून घ्यावा लागणार आहे. आपणाला संतती असली तरी इतरांच्या माध्यमातून आपल्याला याविषयी मार्गदर्शन करणार आहे आणि जरूर इतरांना करावा. माझे मार्गदर्शन आपल्याला आवडले तर इतरांना शेअर करण्याचा प्रयत्न आपण अवश्य करावा. अधिकाधिक शेअर करा, त्यांना संततीचा लाभ होऊ द्या, आपल्याला पुण्याचा लाभ होईल आणि मग आपलं हे जे व्हिडिओ प्रसारण आहे हे अधिकाधिक प्रसिद्ध होईल. मला जे अपेक्षा तुमच्याकडून एवढीच आहे, बाकी काही नाही. असो, रावेरला माझं ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय आहे. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही हे लक्षात घ्या. आणि मी स्वतः कार्य करतो, इतर कुठेही कार्य करत नाही. मी स्वतः मार्गदर्शन करीत असतो, म्हणून या ठिकाणी आपण करणार आहोत. तर आपण पहिले ज्या वेळेला विवाह ठरवतात त्याच वेळेला आपल्याला संतती होणार आहे की नाही हे बघायला हवं. संतती होणार नाही हे बघत असताना आपल्याला विवाहस्थानाकडे बघत असताना दोघांचं मतऐक्य होणार आहे की नाही, संततीला पूरक दोघांचे ग्रह पंचमस्थानाचे म्हणजे ते संतती भावाचे आहे की नाही, मग त्याच्यानंतर आपल्याला मृत्यूस्थानाकडे वळवं लागते. काहींचे काय होतं की संतती निर्माण होते परंतु गर्भपात होते, गर्भामध्ये संतती नाहीशी होते, मग ते पण आपल्याला बघायला पाहिजे. त्यानुसार आपल्याला षष्ठम स्थान, आरोग्याचं स्थान, मग हार्मोन्स आपले बरोबर आहे की नाही हे बघायला पाहिजे. पुरुष आणि स्त्री या दोघा मिळून संतती होत असते, म्हणून एकाचं बघू नका, दोघांचं बघा. आणि याच्यासाठी मात्र जन्मकुंडली आवश्यक असतात हे मी वारंवार तुम्हाला सांगतो आहोत. म्हणून प्रथमतः ज्यांचे विवाह इच्छुक मंडळी आहे त्या विवाह इच्छुक मंडळांनी आपली जन्मकुंडली अवश्य अगोदर करून घ्या, म्हणजे आपल्याला या ठिकाणी संततीपूरक विवाह जेव्हा ठरवता येईल तेव्हा आपल्याला करता येईल. म्हणून या ठिकाणी बघत असताना आपल्याला आता संततीला होणारे पूरक ग्रह कोणतो, तर संततीला पुष्कळसे ज्योतिषी गुरुला प्राधान्य देत असतात, पुष्कळसे पुजारी पण गुरुला प्राधान्य देत असतात आणि गुरुचं पूजन करत असतात. परंतु गुरु हा संतती देत नाही हे लक्षात घ्या. गुरु हा स्वतः संन्यासी ग्रह आहे, गुरु हा मंदिरात राहणारा ग्रह आहे, गुरु हा संन्यासी ग्रह आहे. गुरुला संतती नाही, गुरुचा विवाह झाला नाही, म्हणून तो संतती प्रश्न कसा असू शकेल, तो हो असू शकत नाही. म्हणून आपल्याला बघायला हवं असते की संततीपूरक पत्रिका बघत असताना आपल्याला या ठिकाणी बघायला हवं की संततीपूरक मग कोणता ग्रह आहे, तर शुक्र ग्रह असतो. शुक्र ग्रह हा संतती निर्माण करणारा ग्रह आहे. संतती निर्माण करणारा शुक्र हा असत असलेला शुक्र किती बल आहे, शुक्र नीचेचा आहे, कुयोगाचा आहे, शनीच्या सान्निध्यात असला तर विलंब संतती होते, 10-12 वर्षांनं संतती झालेली मला बघायला मिळत आहे. माझ्याकडे असे दोन उदाहरण आहे की त्यांना 55व्या वर्षी संतती झाली आहे. त्यावेळेला शनी प्रफुल्लित होता आणि तो त्यांच्या साडेसातीमध्ये त्यांना संतती झाल्याचा आहे आणि तो मुलगा आज 22 वर्षाचा आहे आणि सुखाचा आणि तो अगदी प्रख्यात बुद्धिमान मनुष्य झालेला आहे. असं बघत असताना आपल्याला शुक्र हा किती येत आहे आणि तो शुक्र येत असताना तो कशा तऱ्हेने येत आहे, तो मंगळाच्या सान्निध्यात येत असेल तर गर्भपात होईल. तो गर्भपात होत असताना ज्या वेळेला तुमचा समागम होत असेल त्यावेळेला तो अडथळा करेल आणि त्यावेळेला हार्मोन्स नाहीसे करेल, अग्निजन्य उष्णता निर्माण होईल आणि अग्निजन्य उष्णता त्या जागेवर निर्माण झाले की मग शुक्रजंतू असो की स्त्रीजंतू असो तो त्या ठिकाणी जाळल्यासारखी प्रक्रिया करेल. म्हणून आपल्याला बघायला हवं की शुक्र ज्या वेळेला शांततेत असतो, जलकारक असतो, कारण गर्भामध्ये जल असते, पाणी असते, त्याच्यातूनच आपल्याला संततीची निर्मिती होत असते. संततीची निर्मिती त्या योगे होत असताना आपल्याला त्या ठिकाणी बघायला हवं की शुक्र जर जलकारक असला आणि तो जर गुरुच्याही सान्निध्यात असला तर आपल्याला संतती ही पूरक पत्रिका व्हायला हरकत नाही. त्याचप्रमाणे बुध हा नपुसक ग्रह आहे. बुध हा नपुसक ग्रह असल्याकारणाने मग त्यावेळेला काय होते की जे समागम होतो, संसार होतो, हा प्रफुल्लित मनाने होत नाही, त्यामुळे संततीची निर्मिती होत नाही. मला एक प्रश्न आहे तुमच्यापुढे किंवा विज्ञानापुढे, प्रत्येक वेळेला संसार आपण करतो तर त्यावेळेला संतती प्रत्येक वेळेला होते काय? होत नाही. कारण ज्यावेळेला ग्रहाचं बल असते त्याच वेळेला संतती होत असते, त्याशिवाय संतती होत नाही, हे लक्षात घ्या. समागम तुम्ही किती वेळा केला तरी प्रत्येक वेळेला संततीची निर्मिती होईल याची शाश्वती नाही आणि होत नाही. या ठिकाणी विज्ञान हे खोटं पडते, असत्य पडते. ग्रहबलाचं बल असेल त्याच वेळेला संतती निर्मिती होते आणि ग्रहबल बघण्यासाठी आपल्याला ज्योतिषशास्त्राची मदत घ्यायला लागते आणि ज्योतिषशास्त्राची मदत घेत असताना आपल्याला मात्र बघायला हवं की त्यावेळेला कुंडली आपल्याला हवी असते आणि कुंडली आपण हवी हवी करून आपल्याला कुंडलीच्या माध्यमातून आपल्याला बघायला हवं तर संतती होईल की नाही हे आपण बघायला हवं. संततीचा प्रश्न हा फार गांभीर्याचा प्रश्न आहे. आपण विवाह करतो तो संतती निर्मितीसाठीच करतो आणि संतती निर्मितीसाठी आपण करत असताना विवाहाच्या वेळेला 2-4 वर्ष झाले की मग आपल्याला लोक विचारतात, नातेवाईक विचारतात, मित्रपरिवार विचारतो, समाज विचारतो, का तुम्ही प्लॅनिंग केलं आहे का, मग संतती का होत नाही, मग तुम्ही दवाखान्यामध्ये जा, दवाखान्यात गेलं तर मग आयुर्वेदाचं औषध घ्या, ॲलोपॅथीचं औषध घ्या, मग काही तर गंडे दोरे धागे जा, मग शेवटी ज्योतिषाकडे जा. आणि ज्योतिषाकडे जाणंच हेच महत्त्वाचं आहे संततीच्या बाबतीत, कारण ज्योतिष हा गंडेगोराचा नाही, हा शास्त्र पद्धतीने चालणारा ग्रह आहे. आणि मग आपल्याला कुंडलीमध्ये संतती कधी होणार आहे हे सुद्धा कळून येते. त्यासाठी आपल्याला दीर्घावधीच्या पत्रिका पाहाव्या लागतात. प्रत्येक वर्षीचे ग्रहयोग काय आहे, प्रत्येक ग्रहयोगामध्ये ज्या वेळेला शुक्र भ्रमण निघेल आणि गुरु भ्रमण निघेल त्यावेळेला संतती त्या स्थानामध्ये आपण जर ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून जर आपण बघितलं की मासिक पिरियड आल्यानंतर मग संसार कोणत्या दिवशी करायचा असतो, काय करायचा असतो, त्यावेळेला आपल्याला माहिती मिळते आणि मग त्या दिवशी आपण अधिकाधिक सत्यतेकडे जात असतो आणि आपल्याला मग संततीची सुख सौख्य आपल्याला मिळत असते. म्हणून या ठिकाणी संततीला मारकग्रह जसा बुध आहे तसा मंगळ पण मारकग्रह आहे, रवी पण मारकग्रह आहे. रवी हा अग्निजन्य आहे. अग्निजन्य असल्याकारणाने तो गर्भमध्ये अवस्था असताना मात्र गर्भपात करतो आणि संतती त्या ठिकाणी मग मृत्यूकारक होतो. काही वेळेला उष्णताजन्य, जसं मंगळ हा उष्णताजन्य आहे, रवी हा उष्णताजन्य आहे, शनी हा विरक्त भावाचा ग्रह आहे, शनी हा नपुसक ग्रह आहे, बुध हा नपुसक ग्रह आहे, परंतु शुक्र हा हार्मोनचा कारक ग्रह आहे. हार्मोनचा कारक ग्रह असत असताना तो या ठिकाणी आपण जर बघितलं तर शुक्र ज्यावेळेला प्रभुत्व गाजवतो त्यावेळेला संतती हमखास होते, एवढं मात्र नक्की. म्हणून शुक्राकडे लक्ष द्या. इतर ज्योतिषांनाही मला सांगायचं आहे की गुरुकडे बघत नसताना आपण शुक्राकडे बघा, शुक्राची गती बघा. शुक्राची गती विवाहस्थानाकडून जात असताना किंवा शुक्राची गती संतती स्थानाकडून विवाहाकडे येत असताना ज्याला प्रत्यार्पण योग, अन्योन्य योग म्हणत असतो, असं जर झालं तर संततीचा काळ तो अनुकूल होतो आणि संतती निर्मिती त्यावेळेला अधिकाधिक होत असते. आता याच्यामध्ये काय असते की संतती झाल्यावर ते सुलभतेने व्हावी. आजकाल काय आहे की सिझेरियन पद्धतीने संतती अधिकाधिक करण्याचा प्रघात झालेला आहे. संतती नॉर्मलसुद्धा होते आणि ज्योतिषशास्त्रात याचं उकल पण होण्याचा संभावना असते. आता आमच्या दोघांचे, आमचे दोन भाऊ आहे आम्ही, आमची तर घरीच डिलिव्हरी झाली होती, पण आमच्या सुनबाईची डिलिव्हरी अनेक डॉक्टरांनी आम्हाला सिझेरियन सांगितलं होतं, पण ज्योतिषशास्त्रावर माझा विश्वास असल्याकारणाने दोघांच्याही सुनबाईच्या डिलिव्हरी ह्या नॉर्मल झालेल्या आहे. म्हणून हे पण आपण बघून घ्यायला पाहिजे. पुष्कळ काय असते की खाजगी दवाखान्यात तुम्ही गेले की सिझेरियनचा सल्ला दिला जातो आणि सरकारी दवाखान्यात गेले की तुमची डिलिव्हरी नॉर्मल होतच असते. म्हणून तुम्हाला ज्यावेळेला सिझेरियनचा सल्ला दिला जाईल त्यावेळेला मात्र तुम्ही 2-3 डॉक्टरांचा सल्ला घेऊनच मग निर्णय घ्या, असं माझं सांगणं आहे तुम्हाला. असं असत असताना मला अजूनही एक तुम्हाला सांगावायचं आहे की तुमची जन्मकुंडली ही मात्र अचूक काढायला हवी. त्याच्यामध्ये विवाहभावाची कुंडली हवी, संतती भावाची कुंडली हवी, भाग्यभावाची कुंडली हवी, धर्मभावाची कुंडली हवी. हे असत असताना आपल्या नशिबामध्ये आहे की नाही संतती, म्हणून नशीब दैवभागाची कुंडली पण आपल्याला हवी. कर्तव्यस्थान हे संततीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. ज्यावेळेला तुम्ही समागम करता, ज्यावेळेला तुम्ही संसार सुख घेतात, त्यावेळेला तुमची कर्तव्य करत असतात. ते कर्तव्य भावनेतून जर तुम्ही केलं तर उत्कृष्ट संतती निर्माण होत असते, एवढं मात्र नक्की. याच्यासाठी आपल्याला याकडे बघत असताना एक लक्षात घ्यायला हवं की पत्नीची कुंडली आणि पतीची कुंडली, जशी स्त्री आणि पुरुषाची कुंडली, हे बघत असताना काही वेळेला काय असते, आपण पती आणि पत्नी, मुलगा आणि मुलगी, सून आणि मुलगा याच्यामध्ये काही कमतरता ज्योतिषशास्त्रात दिसत असली आणि मग त्याच्यातून या प्रश्नाची उकल होत नसली तर मात्र आजोबा आजी जे आहे म्हणजे सुनबाईचे आपण जर बघायला गेले तर सुनबाईचे सासू सासरे आणि मुलाचे आईवडील यांच्यामध्ये नातूचं भाग्य आहे की नाही हे बघायला हवं. त्यांच्यामध्ये नातूचं भाग्य असेल तर निश्चितच संतती होईल, याबद्दल वाद नाही. म्हणून आजोबा आजी वाडवडिलांच्या पत्रिका पण या जोडीला आपण घेतल्या तर आपल्याला नक्की उकल मिळतो आणि त्याच्यातून आपल्याला संतती निर्मितीची आशादायक परिस्थिती निर्माण होते. आता याच्यामध्ये काही अडथळा आला, काही आला तर समजा मातृ घराण्यातून काही दोष आला किंवा पितृ घराण्यातून दोष आला, सासू सासऱ्याच्या घराण्यातून दोष असला तर त्याच्यानंतर आता ज्योतिषशास्त्रामध्ये काही टॅबलेट नाही, सलाईन नाही की इंजेक्शन नाही, याच्यामध्ये उपासना असतात आणि उपासनेच्याद्वारे आपण बघतो की आपल्याला रामाने सुद्धा यज्ञ केला होता, पुत्र कामेष्टी यज्ञ, म्हणजे ही देवादिकांनी जरी केला होता म्हणजे ती सत्य गोष्ट ही मानायलाच हवी. त्याप्रमाणे उपासना आराधना करून आपल्याला प्रेरित करता येते. आता एक प्रश्न असा आहे, प्रत्येक समागम झाल्यावर संतती होत नाही, याचा अर्थ असा की ती क्रिया संतती निर्मितीसाठी नसतेच म्हणून संतती होत नाही. परंतु ज्या वेळेला भाग्यात असते, योगात असते, नशिबात असते, दैवात असते, सासू सासऱ्याच्या मध्ये असते, त्यावेळेला आपल्याला या ठिकाणी संततीचा लाभ निश्चितच होतो. म्हणून आपल्याला हे बघायला हवं असं असते. आता हे बघत असताना एक लक्षात घ्यायचं तर आपण विवाह करताना प्रेमविवाह तुम्ही करा, ठरवून विवाह करा की अन्य मार्गाने विवाह करत असताना मात्र विवाह सौख्याच्या बरोबर संतती सौख्य बघून घ्यायला हवं, त्यावरच आपण विवाह करायला हवा. म्हणून ज्या वेळेला तुम्ही गुणमिलन न करता कुंडलीमिलन करत असतात त्यावेळेला मात्र तुम्ही ज्योतिषांना, ज्योतिर्विद्यांना आणि जे काही पंडित गिंडित पुजारी असतील त्यांना एवढं नक्की सांगा की आम्हाला संतती होणार आहे की नाही, त्या दृष्टिकोनातून आमचं विवाह मिलन करा, कुंडली मिलन करा. पण याला मात्र जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते, हे तितकंच खरं आहे. म्हणून मी तुम्हाला एवढं सांगू शकतो की याच्यासाठी विवाहापूर्वी आपण या ठिकाणी कुंडली करून घेणं फार महत्त्वाचं ठरणार आहे आणि कुंडली असल्याशिवाय याचा आपल्याला उत्तर मिळत नाही. म्हणूनच आपल्याला या ठिकाणी बघत असताना कुंडलीवर मी आग्रह तुम्हाला देत असतो आणि कुंडली करून तुम्ही करा आणि मग यशस्वी होणार आहात एवढं नक्की. असो. आता काही वेळेला काय असते की काहींच्या रात्रीच्या कुंडली असतात, काहींच्या दिवसाच्या कुंडली असतात, काहींच्या कृष्ण पक्षाच्या कुंडली असतात, काहींच्या शुक्ल पक्षाच्या कुंडली असतात. तर या ठिकाणी शुक्ल शुक्ल पक्षाच्या कुंडली असल्या तर संतती लवकर होते एवढं नक्की. कृष्ण कृष्ण पक्षाच्या कुंडल्या ज्या असल्या तर विलंबाने शंका होते. काहीच्या चतुर्दशीच्या किंवा अमावस्याच्या कुंडल्या असल्या तर त्यावेळेला थोडासा विलंब होतो. पण काहींचा आपण ज्योतिषशास्त्रामध्ये अमावस्याची कुंडली अशुभ ठरली आहे, त्यासोबत चतुर्दशीची पण कुंडली अशुभ काही ग्रंथामध्ये लिहिलेली आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे चतुर्दशी ही मात्र उत्पादक म्हणून मानली गेलेली आहे. याविषयी जर आपण एक टेस्ट घ्यायची असले, पुरुषाची किंवा स्त्रीची हार्मोनची टेस्ट घेत असली तर चतुर्दशीच्या वेळेला हार्मोन्स हे जास्त प्रफुल्लित झालेले रिपोर्ट येतात असं माझ्या पाहणीमध्ये आलेलं आहे. त्याचप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा पुरुषांचे जर आपण परीक्षण केलं तर हार्मोनचे ग्रंथी ह्या उत्तेजित झालेल्या आपल्याला दिसतात. म्हणून अशा कालामध्ये आपण संसार समागम केला आणि संतती होते. परंतु त्यावेळेला चांडाळ योग असला, त्यावेळेला स्फोटक योग असला, मंगळ नीचेचा असला, बुध नीचेचा असला, शुक्राची गती निस्तेज असली किंवा शुक्र वक्री गतीत असला किंवा शनी पण वक्री गतीची चाल असली किंवा तुम्हा दोघांना साडेसाती असली तर मात्र संततीला अडथळा येतो. हे सगळं बघायला हवं. आता हे बघत असताना काहींच्या कुंडलीमध्ये संततीस्थानीच साडेसाती असते. संततीस्थानी साडेसाती असली मग हा वंशदोष असतो, मग संतती कदापि होत नाही. आपण अनेक दाम्पत्य असतो, सर्व सुख मिळत असतात, पण तो त्यांना संतती होत नाही. हे का दिसते? तर त्यांना संतती दोष असतो. तर हा दोष कशाचा असतो? तर घराणे दोष असतो. तर या घराणे दोष का निर्मिती होतो? तर यांच्या हातून ज्या आपल्या कुळदेवता असतात, कुळदेवी असतात, यांचं पूजन होत नाही. यांचं हे पूजन करत नसताना मात्र कुठला तरी महाराजाचं हे पूजन घरामध्ये करत असतात, त्यांचे मोठं फोटो लावत असतात, त्यांची पूजा अर्चा करून मग घराण्याच्या कुळदेवी कुळदेवताची उपासना आराधना हे करत नाही आणि मग त्या महाराजांकडे वळत असतात. मग महाराज हा कधीही तुम्हाला संतती देऊ शकत नाही, कारण महाराजांनीसुद्धा देवालाची प्रार्थना केली आहे, देवाची आरती केली आहे, देवाचं भजन केलं आहे, देवाचे भक्त आहेत हे लक्षात घ्या. म्हणून यांचे पूजन करण्यापेक्षा आपले कुळदेवी कुळदेवताचं पूजन करा. आणि मी तुम्हाला एक सांगतो, मातृपितृचे आशीर्वाद आले तर दुनिया एकीकडे असू द्या, तुम्हाला संतती झाल्याशिवाय राहणार नाही. सोनबाईंना मला तुला सांगायचं आहे की तुम्हाला संतती जर होत नसेल तर सासू सासऱ्यांची पूजा अर्चा करा, नमस्कार करता, त्यांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करा, त्यांची सेवा शुश्रूषा करा. दुनिया एकीकडे, मेडिकल शास्त्र एकीकडे, तुम्हाला संतती झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा पक्का अनुभव आहे, हे मी तुम्हाला सांगतो. असं असताना मला दोन मुलं आहेत. दोन मुलं असताना दोघंही मुलं उत्कृष्ट आहे, त्यांनाही दोन दोन मुलं आहे. माझे दोघंही मुलं डॉक्टर होत आहे. एक BDS झाला आहे, तो MDSमध्ये करतो आहे. एक MBBS झाला आहे, तो पण MD करत आहे. सुखाचा संसार आहे. हे सगळं ज्योतिषशास्त्राच्या पद्धतीप्रमाणे आहे. मंगळाची कुंडली असली म्हणून घाबरू नका. मंगळ हा कधीकधी उत्साहवर्धक असतो आणि तो पण संततीदाता होऊ शकतो, हे पण लक्षात घ्या. म्हणून मंगळाची पत्रिका टाळू नका. मंगळ जर सौख्य अवस्थेत असेल तर संतती निर्मितीत तो पूरक होतो आणि मग संतती निश्चितच होते, याबद्दल वाद नाही. संततीसाठी पत्रिका आपण बघत असताना मात्र संततीकारक पत्रिका करून घ्या, विवाहकारक पत्रिका करून घ्या, सौख्यकारक पत्रिका करून घ्या. नशिबाची पत्रिका त्याच्यात असायला हवी, दैवताची पत्रिका त्याच्यात असायला हवी, मातृपितृपत्रिका त्याच्यात असायला हवी, कर्तव्याची पत्रिका त्याच्यात असायला हवी आणि आपल्या भाग्यात काय आहे हे बघायला हवं.
काही वेळा मातृपितृ जर जीवित असतील तर त्यांच्या पत्रिका करून घ्या, ते स्वर्गवासी असले तरी त्यांच्या पत्रिका करून घ्या. पत्रिका करणं हे फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्या उकलेतून आपल्याला संततीचा लाभ निश्चित होतो. परंतु यासाठी मी पुनश्च सांगतो की जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते, एवढं नक्की. जाणकार ज्योतिषाच्या माध्यमातूनच आपल्याला हे कळत असते. असो, आजचा कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल तर हा अधिकाधिक शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि शेअर करण्याचा प्रयत्न करत असताना अधिकाधिकांना संततीचा लाभ होऊ द्या. शुक्र बघा, गुरु हा संतती डिलिव्हरी करणारा ग्रह आहे, शुक्र हा संतती उत्पन्न करणारा ग्रह आहे, या लक्षात. गुरु जर सुखावस्थेत असला तर आपली डिलिव्हरी ही नॉर्मल होते आणि शुक्र हा चांगला उत्पादक असला तर गर्भामध्ये लवकर संतती निर्माण होते. आणि जर गर्भस्थानामध्ये मंगळ आणि बुधाचा योग असला किंवा चांडाळ योग असला तर मग मात्र सिझरनशिवाय उपाय होत नाही, एवढंही तितकं नक्की आहे. <clears throat> पण याच्यासाठी जाणकार ज्योतिषाचीच आपल्याला आवश्यकता असते, हे बघायला हवं. असो, आजचा कार्यक्रम इथेच संपूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर आज माझ्यासोबत नाही आहे, पण मागच्या वेळेला इथे होतो त्यावेळेला व्हिडिओचं प्रसारण होत नव्हतं. असो, आज त्यांना अभिवादन करूया. स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, 9850015558 हा माझा मोबाईल नंबर आहे. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते, कोणालाही भेटायचं असेल तर आपण भेटू शकतात आणि व्हॉट्सॲपद्वारे मार्गदर्शन सुरू झालेलं आहे, व्हॉट्सॲपचं पण आपण मार्गदर्शन घेऊ शकतात. असो, आजच्या कार्यक्रमाला इथेच विराम देऊया.